माणसांचा इतिहास तयार कसा होतो? त्याच्या कृतीतून, त्याच्या उक्तीतून, त्याच्या स्वभावातून त्याचा इतिहास तयार होत असतो. तर प्रत्येक दिवशी इतिहास तयार होत असतो. काही केलं तरी इतिहास होतो, काही नाही केलं तरी इतिहास होतो. इतकी दिवस त्याचे वाया गेले हा त्याचा इतिहास आहे. इतकी दिवस तो प्रगतीच्या शिखरावर होता हा त्याचा इतिहास आहे. त्यामुळं आपण जे काही कृती उक्ती करतो ती सार्थ, योग्य, कायदेशीर, फायदेशीर असणं अतिशय गरजेचे असते. त्याला विवेकाचे अधिष्ठान असणं अतिशय गरजेचं असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> ज्या कृतीमागे तुम्ही स्वतःला सुसंस्कृत म्हणत असाल तर तुमची कृती विकृत असू नये. विकृत म्हणजे काय? कोणाला तरी झाकून ठेवणे, कोणाकडे तरी दुर्लक्ष करणे, चांगल्या कामाचं कौतुक न करणे, नको त्याचंच कौतुक करणे, हा विकृतीचा भाग आहे. मग तुम्ही विकृत आहात हे जर तुम्हाला मान्य असेल, नाही बाबा मी विकृतच आहे, मग विकृत असेल तर विकृतीचंच कृती करत राहतो. पण विकृत आहे, सुसंस्कृत आहे म्हणून सांगायचं आणि विकृतीची कृती करायचं, उक्ती करायचं, कोणालाही टोचून बोलणे, कोणालाही अपमानित करून बोलणे सातत्यानं, त्याचा काही गुन्हा नसताना त्याला दोषी ठरवण्याचा प्रयत्न करणे, हा विकृतीचा भाग आहे. तर म्हणून आपल्या कृती आणि उक्तीतून आपल्याला काय साध्य करायचं आहे याचा शांत मनाने विचार करून जर कृती उक्ती केली तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला आयुष्यात पुढे भोगावे लागत नाहीत. बऱ्याचदा जी काही कृती उक्ती करतो आपण ती आपल्या मनाला पटते का? अंतर्मनाला ती अस्वस्थ करत नाही ना? किंवा ती जाहीरपणे उद्या मी ही गोष्ट केली हे सांगताना तुम्हाला खाली मान तर घालावी लागत नाही ना? याची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण जो स्वतःच्या चुकीच्या कृती उक्ती करणारी माणसं स्वतःच्या नजरेत पडलेली असतात. मग ते बोलत असताना कोणी स चांगल्या <clears throat> गोष्टीचा विषय जेव्हा निघतो, चांगल्या वागण्याचा विचार विषय निघतो, सदाचाराचा विषय निघतो, तेव्हा ते लोक बोलत असताना खाली मान घाललेले दिसतात तुम्हाला, किंवा नजरेत नजर घालून बोलण्याची त्यांची हिंमत नसते. म्हणून या हे जे पश्चातापाचं जगणं असेल किंवा खंत बाळगून जगणं असेल किंवा खाली मान घालावं लागणारं जगणं असेल तर हे तुम्हाला मानसिकदृष्ट्या त्रास देते. आणि हे मानसिकदृष्ट्या त्रास देणारं जे जगणं आहे तुमचं मानसिक आरोग्य खराब करते आणि मानसिक आरोग्य खराब झालं की शारीरिक आरोग्य, मग डायबिटीज होणे किंवा इतर, म्हणजे याच कारणानं होते असं नाही, अनेक कारणानं होऊ शकते. ते एक कारण सांगितलं मी तुम्हाला. तर वेगवेगळे आजार मानसिक आजारांमुळेच वेगवेगळे शारीरिक आजार होतात, मग तुमच्या जगण्यामधला आनंद संपून जातो. त्यामुळं आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहील अशा कृती आणि उक्ती आपल्या हातून व्हाव्यात हे प्रत्येकाने ठरवायचं आहे. हे काही असं काही कोणती कृती आणि उक्ती कोणाला करायचे स्वातंत्र्य आहे, परंतु त्याचे दुष्परिणाम जे भोगावे लागतात ते तुम्हाला भोगावे लागू नयेत याची जास्तीत जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न की तुम्ही चांगलं कृती करूनही लोक वाईट बोलतात, चांगलं बोलूनही वाईट बोलतात, किंवा तुमचा हेतू तसा नसतानाही वाईट बोलतात. हा तुमच्या हातात नसणारा विषय आहे. जे हातात नाही ते सोडून द्या. पण तुम तुम्हाला तापही होईल, तुम्ही चांगलं वागूनही ताप होईल. म्हणून ब बऱ्याचदा म्हणतात बघा आपल्या ग्रामीण भागामध्ये, माय पुण्य करायला गेलो आणि पाप घडलं बघ म्हणतात. त्याचा हेतू तसा नव्हता असंही बऱ्याचदा बोलतात. पण लक्षात ठेवलं पाहिजे, ताप होतो समाजाकडून, इतरांकडून, तुमचं चांगलं वागू नये, पण किमान तुम्हाला पश्चाताप नाही झाला पाहिजे. नाही बाबा असं हे चुकीचं नाही करायला पाहिजे होतं, नाहीतर नाही दुर्लक्ष करायला पाहिजे होतं, नाही असं करायला पाहिजे होतं. असा प्रकार जर तुमचं मनच तुम्हाला खात असेल, मन खाल्लं म्हणजे तुमचं मानसिक आरोग्य गेलं असा त्याचा अर्थ आहे. बऱ्याचदा म्हणून आपण आपण बोलण्यातून आपल्याला काय साध्य करायचं आहे एकदा आपलं स्पष्ट असलं पाहिजे. मग त्याचे परिणाम काय होणार आहेत हे पण आपण लिहून काढले पाहिजे. आपल्या कृती आणि उक्तीचे परिणाम काय होणार आहेत, आपल्याला काय परिणाम साधायचा आहे, काय साध्य करायचं आहे हे एकदा स्पष्टपणे लिहिलं पाहिजे. <clears throat> उचलली जीभ लावली टाळूला किंवा आलं मनात केलं, यातून काय होतं माहिती आहे काय, यातून काही हाती लागत नाही फारसं. म्हणून उद्देशपूर्ण जगावे, अभ्यासान अभ्यास करून ती गोष्ट लोकांपुढे द्यावी. बऱ्याचदा काय होतंय, आपल्याला वाटेल तसं बोलतात सार्वजनिक जगण्यामध्ये. तुम्हाला वाटेल तसं बोलून जगत नाही सार्वजनिक जीवनामध्ये. ते कायदेशीर असावं लागतं, ते सत्य असावे लागतं.
ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं असतं. कायद्याच्या कसोटीत मध्ये बऱ्याचदा तुम्ही अडकू शकता. क तुम्ही एखादी गोष्ट बोलल्यानंतर जर जसे जसे परिणाम होतात चुकीचं, तर एखादी गोष्टी चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचे, योग्य गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचे, सत्य गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचे दुष्परिणाम होतात, भोगावे लागतात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव प्रजासत्ताक दिनी घेणं हे सार्थ आहे, योग्य आहे, नव्हे तेच योग्य आहे. असं असतानाही आपल्या भाषणामध्ये बरेच जणांचे नाव आपण घेत असू आणि त्यांचंच नाव आपण गाळत असू. नाही नाही नाही, मी त्यांच्याबद्दल काय वाईट काय बोललो, काहीच बोललो नाही. हे वाईट काही बोललं नाहीस बाबा, पण तू ते नाव ज्यां ज्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात त्यांचं नाव घेणं हे तिथं अतिशय सार्थ होतं. त्याचे दुष्परिणाम मग तुम्हाला भोगावे लागतात. मला आणखीन एक म्हणून स्वामी रामदासांनी किंवा तुम्ही त्यांना समर्थ रामदास स्वामी यांनी अतिशय एक महत्त्वाचं वचन उद्धृत केलेलं आहे, ते आपण नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता स्वामी रामदास ज्यांना आवडत नसतील त्यांना हे वचन देखील आवडणार नसेल कदाचित, पण आता त्याचं त्याला माझा नाईलाज आहे. पण इथं त्यांच्या काही विचाराबद्दल तुमचे मतभेद असू शकतात, पण एखाद्या विचाराबद्दल मतभेद असणं म्हणजे ते ते पूर्ण व्यक्तीच नाकारणं असं घडणं हे अविवेकी असते. तर त्यांनी असं म्हटलंय समर्थ रामदासांनी, अभ्यासे प्रगट व्हावे नाही तरी झाकोनी असावे. आता याचा अर्थ असा आहे, एखाद्या विषयावर आपल्याला जर बोलायचं असेल तर त्याचा सखोल अभ्यास करून व्यक्त व्हावे आणि जितका अभ्यास झाला आहे तितकं व्यक्त व्हावं. जे आपल्याला माहीत नाही, पूर्ण माहीत नाही, त्याविषयी माहिती नाही बाबा याविषयी एवढं म्हणावं कोणी प्रश्न विचारला तर. पण शक्यतो सार्वजनिक जीवनामध्ये आपण जेव्हा वावरतो, लेखन करतो किंवा बोलतो, मग आता तुम्ही आत्ताच जशी जशी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की आता या या वचनाचा मतितार्थ आहे की आता परिस्थिती बदलत आहे, या प्र परिस्थितीनुसार <clears throat> तुम्हाला स्वतःला आता घडवून घ्यावं लागणार आहे. काय घडवून घ्यावं लागणार आहे? आता आपण जी काही कृती उक्ती करतो दिवसभरामध्ये, तुम्ही बऱ्याचदा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कॅमेऱ्यात आहात. बऱ्याचदा आता कोणकोणते तुमच्या तुमच्या कृती आणि उक्तीवर <clears throat> नियंत्रण ठेवणारे अनेक साधनं आता उपलब्ध झालेले आहेत. मग तो मोबाईल आहे, मोबाईलमध्ये शूटिंग होऊ शकते, मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग होऊ शकते, याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. आता काही ठिकाणी तर ड्रोन लावलेले आहेत, काही ठिकाणी काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, काही जे सी सी टी व्ही कॅमेरे दिसतात, काही दिसत नाहीत असे कॅमेरे आहेत. म्हणून <clears throat> या गोष्टी म्हणून आपलं बोलणं रेकॉर्ड होऊ शकते, याची जाणीव ठेवून सुद्धा बोलणं गरजेचं आहे. आणि पुन्हा मी बोललो नव्हतो असं म्हणण्याला काही अर्थ असत नाही, लक्षात आलं. आणि एवढंच नव्हे तर आता सोशल मीडियावर काम करणारे बरेचसे आजूबाजूला वावरतात किंवा काही पत्रकार त्यांचे कॅमेरे असतात, ते कॅमेरे अनेकांचा मोबाईल असा कॅमेरा आहे, कॅमेरे असावे म्हणजे असे जर कॅमेरेच असावेत असे काही नाही, मोबाईल हा त्यांचा कॅमेरा झालेला आहे. आणि छोटे छोटे कॅमेरे तुम्हाला मोठं मोठं चित्रण करताना दिसतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे लक्षात ठेवून मग जितकं बोलता येईल तेवढंच बोलणे, मौन पाळणे अतिशय गरजेची गोष्ट असते. सॉरी म्हणणे, ठीक आहे, सॉरी म्हणणे, व्यक्त व्हा म्हणून बऱ्याचदा सांगतात, तुम्हाला त्या विषयात काहीच माहिती नसते, मग तेव्हा जसं वाटेल तसं जर व्यक्त झालं, नो कॉमेंट्स म्हणून काही बघा, काही काही जण नो कॉमेंट्स म्हणतात किंवा मला एवढंच माहीत आहे म्हणतात. हे वाक्य मी एवढ्यासाठी सांगतो की त्यांच्याकडून शिकण्यासारखे आहे. मला जितकी माहिती मिळेल एवढीच आहे, मी अजून ते काही ऐकलेलं नाही, पण असं जर घडलं असेल असं तुमचं तुम्हीच मला सांगताय, असं एखाद्या वेळेस मी आत्ताच प्रोग्राममध्ये होतो किंवा असाल तरच सांगावं लागतं कोणत्या प्रोग्राम त्याचा शोध घेतला जातो, नाही तर. <clears throat> तर तुम्हाला मी आत्ताच माहिती घेतो आहे, अजून त्याचा अभ्यास झाला नाही, मी अभ्यासान झाल्यानंतर मी बोलणारच आहे याच्याशिवाय, किंवा तुमच्याकडून मला जी माहिती मिळाली पण हे जर चुकीचं असेल, हे जर चुकीचं असेल आणि हे असं जर घडलं असेल तर मी हे चुकीचं आहे असं तुम्हाला म्हणावं लागेल, तेवढंच म्हणून. आता अजून काही प्रश्न विचारू शकता, तुमची काय भूमिका असेल तर तेव्हा तुम्हाला म्हणावं लागते किंवा ठीक आहे माझी भूमिका मी तुम्हाला कळवेन, अशा पद्धतीने तिथून तुम्हाला वेळ मारून न्यावाच लागतो, नाहीतर माहितीच नसताना किती वेळ बोलणे यातून बऱ्याच प्रश्न निर्माण होऊ शकतात. तर मित्र, या बाबीचा बारकाईने विचार करून आपल्या जीवनामध्ये आपण जगणं अतिशय गरजेचं आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की आपल्याकडं बोलत असताना पुरावे असणं हा एक महत्त्वाचा घटक असतो. बऱ्याचदा आपण बोलत असतो पण त्याला आपले काही पुरावे नसतात आपल्याकडे. एखादी कृती कुणी केली, एखादी उक्ती केली का, याच्याविषयी आपल्याला संशय असतात मनामध्ये, स्पष्टता नसते किंवा ती माहिती ऐकीव असते. तर अशा वेळी आपण थोडं थांबून पुरावे गोळा करून मग त्याच्यावर भाष्य केलं तर अधिक गरजेचं असेल. किंवा आपण जर ऐकलेलं असेल तर मी माझ्या ऐकण्यात आलेलं आहे, किती खरं किती खोटं असं म्हणायचं. पण असं ऐकलेलं आहे, किती खरं आहे तुम्ही ठरवा असं म्हटलं तर तुम्ही अगोदरच स्पष्ट करा, मी फक्त ऐकले असं माझ्या कानावर आलंय, आता नाव नक्की मग त्यांना म्हणते की नाव कोणाचं आहे सांगा. त्यावेळेस तुम्ही म्हणायचं बाबा मला आता नाव सांगता येत नाही, आता सांगायला तुम्हाला एक गोष्ट तर मला नाव सांगता येणार नाही, आता सांगायला लागलो, फक्त माझ्या कानावर असं उडत उडत कानावर आलंय, हे खरं खोटं माहिती नाही. पण असं तुम्हाला जर ते म्हणणंच गरजेचं असेल किंवा कोणाला तरी जागरूक करायचं असेल किंवा तर तुम्ही असं म्हणू शकता. तुम्ही वाचलेलं असेल तर बाबा माझं या या ग्रंथामध्ये हे असं असं मी वाचलेलं आहे, किती खरं किती खोटं हे मला माहिती नाही, अजून माझा अभ्यास चालू आहे. बऱ्याचदा काय होतं, एखाद्या पुस्तकात आलं, वर्तमानपत्रात आलं म्हणजे ते खरं म्हणून जेव्हा माणसं बोलतात तेव्हा ते को धोक्यात येतं. त्या पुस्तकात लिहिलेलं खरं असतं हे कशावरून? त्याही लेखकही ते माणूस आहे, त्याला ऐकू असलेलं ते लिहिते, त्यांना म्हणलेले असू शकते मला ऐकून लिहिले, पण आपण या पुस्तकात लिहिले म्हणून सांगतो, या पुस्तकात लिहिलेलं आहे म्हणून सांगा तुम्ही फक्त. पण त्याचं वाकून आपल्याच मनाचं सांगितलं तर मग ते कधी कधी अडचण. वाचलेलं असेल तर वाचलेलं, ऐकलेलं असेल तर ऐकलेलं, तुमच्याकडे पुरावे असतील तर ते पुरावे सोबत ठेवणं गरजेचं आहे. पाहिलेलं असेल तर पाहिलेलं, आणि अनुभवलेलं असेल, तुम्हाला अनुभव आला असेल तर आलो, मला मला अनुभव असा आलाय त्या व्यक्तीचा, बाबा तुम्हाला कसा अनुभव आलाय की ते पहा, पण मला सांगा, पण त्या व्यक्तीचा तुम्हाला अनुभव आलाय त्याचे पुरावे पण पाहिजे. हा, ते चांगले असतील तर पुरावे ठेवायची गरज नाही एखाद्या वेळेस, पण ते जर वाईट अनुभव असेल तर तो तुमच्यावर चारित्र्य हननाचा गुन्हा दाखल करू शकतो, तुम्ही जर त्याच्याबद्दल वाईट मत व्यक्त करत असाल तर. म्हणून ह्या ज्या गोष्टी या अशा असतील तितक्या पुरत्या जर आपण सांगितल्या तर अतिशय गरजेचे असू शकते मित्रो. आणि महत्त्वाचा आणखीन एक गोष्ट आहे, कोणताच माणूस परिपूर्ण नाही याची जाण ठेवून बऱ्याचदा सुरुवातीलाच आपण काही गोष्टी स्पष्ट करून जर बोलायला आणि सुरुवात केली, मा माझ्या माहितीस्तव मला जे कळते, मला जे जम उमगलं, मला जे समजलं, मी जे वाचलंय, मी जे ऐकलंय, तर ह्या सगळ्या गोष्टी तितक्या सावधपणे सांगितल्या पाहिजे. अखंड सावध राहावे हा देखील समर्थ रामदास स्वामी यांचाच विचार आहे. बी अलर्ट हा शब्द आपण नेहमी ऐकतो, म्हणून बी अलर्ट नाही गेलो आपण, जर बी अलर्ट राहिलो नाही तर मित्र बऱ्याचदा आपल्याला त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून बी अलर्ट राहणं गरजेचं असते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जर इतिहास आपण अभ्यासला तर महाराजांच्या जीवनामध्ये हा गुण प्रकर्षानं आपल्याला जाणवतो. महाराज नेहमी अखंड सावधतेनं पावलं टाकायचे, सावधतेनं. शत्रूची ता आपली ताकद तर ते आजमावायचेच, आपल्या भूगोलाची ताकद आजमावायचे, स्वतःची ताकद आजमावायचे, सैन्याची ताकद आजमावायचे, आपल्या शस्त्र शस्त्राची ताकद आजमावायचे आणि शत्रू काय वार करू शकतो, काय वार केलं तर त्याला उत्तर द्यायला का कोण आहे. अफजल खानाचा कोथळा काढल्याचा प्रसंग असेल किंवा महाराजांनी महाराजांच्या आग्र्यांची सुटका असेल, असे कितीतरी प्रसंग आहेत की महाराजांकडनं आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे. किती सावधानतेनं निर्णय. आपण बऱ्याचदा एखादा निर्णय जरी घ्यायचा असेल तर ते निर्णय तुम्ही काय घेणार आहात ते लोकांना तेव्हाच लक्षात येते. तुमच्या त्या बॉडी लँग्वेजवरून, तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या रागावरून. तर बरीचशी मोठी माणसं पुढे काय निर्णय घेतील याची कल्पना येऊ देत नाहीत. इतक्या एखाद्यानं जरी तुम्हाला एखाद्या माणसं किती तुम्हाला काही अनुभवायला आले असतील किंवा तुमच्या संपर्कातही काही माणसं असतील, ते तुमच्यासोबत खूप म्हणजे त्यांना जरी तुम्ही खोट काही बोललं तरी ते खूप सावध राहतात आणि तुम्ही काही म्हणत नाहीत, हसत हसत घेतात किंवा तुमच्यासोबत मित्रत्वानं वागतात. पण त्यांना करायचं ते अतिशय व्यवस्थितपणे वेळ आले की करतात आणि ते त्यांना पत्ताही लागू देत नाही तुम्हाला त्यांनी केले म्हणून. आता असं वागणं याचं काही समर्थन मी करणार नाही तुम्हाला, पण हे काही कोणाचा तरी असं धो सज्जनासोबत तरी किमान असं वागू नये. हा, दुर्जनासोबत वागत असताना तुम्ही या पद्धतीनं डावपेचानं वागा. तुमच्यासोबत जे डावपेचानं वागत असतील त्याच्यासोबत ठीक आहे एखाद्या वेळेस, पण त्याचे काय दुष्परिणाम होणार आहेत, त्यानं वागला म्हणून तुम्ही वागायला जाऊ नका. काय होते काही जणाला, आता उदाहरणार्थ तुम्हाला प्रगती करायची आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे, त्याला पुढं जायचं नाही, त्याला तिथंच राहायचं आहे समजा. त्यानं कसं आहे वागला, पण तरी त्यानं ति तिथंच राहत राहणार आहे किंवा त्याच्या खाली गेलं तरी त्याला चालते, असं जर त्याचं असेल तर त्याचं अनुकरण तुम्ही करू नका. कारण अशाला माफ करणे, अशांना सोडून देणे बऱ्याचदा फा तुमच्या फायदेशीर असताना दि अशा असं फायदेशीर असताना दिसते. आणि तुम यामुळे काय होतं, <clears throat> प्रत्येक गोष्टीला उत्तर देणे, प्रत्येक गोष्टीची शहानिशा करत बसणे, प्रत्येक गोष्टीला जागा दाखवून बसणे, यात खूप एनर्जी जाते. त्यापेक्षा तुमची एनर्जी वाया न घालता अशा गोष्टी सहन करण्यातून तुमची सहनशीलता वाढते. हे सहन करायला शिका तुम्ही. आता तुमचं संयम संयम वाढतो, ही प्रॅक्टिस आहे तुमची, हे लक्षात ठेवा. म्हणून एक होता कार्वर या पुस्तकामध्ये कार्वरने एका ठिकाणी संयम सहनशीलतेचं आणि संयमाचं एक उदाहरण म्हणून आपण सांगतो. ते खूप ध्येयवादी होते आणि अखंड का कार्यमग्न होते, इतके कामात मग्न होते की त्यांना लग्नच करायचं विसरून गेले, लग्नच केलं नाही आयुष्यभर. त्यांचं ज्ञान घेण्यासाठी अमेरिकेचे तीन राष्ट्राध्यक्ष त्यांच्याकडे गेलेले होते, मुक्कामाला त्यांच्याकडे. एवढंच नव्हे तर महात्मा गांधीजींनी सुद्धा त्यांचा सल्ला घेतलेला होता. एक होता कार्वर, ते कार्वरचा. तर या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की त्यांनी काय विधान केलेलं आहे. त्यांचं हे विधान मला फार आवडते. ते असं म्हणाले की त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही टीकेला उत्तर का देत नाही. तर ते सांगण्या अगोदर मी अजून की एक मुद्दा सांगतो की त्यांचा पत्रव्यवहार एवढा दांडगा होता की त्या कार्वर यांच्यासाठी स्वतंत्र एक पोस्ट ऑफिस, पोस्टाची व्यवस्था करण्यात आलेली होती. इतका दांडगा पत्रव्यवहार होता, त्या अखंड कामात राहायचे. मला या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे, त्या व्यक्तींचं काय म्हणणं आहे, त्याने असं म्हणायचे, बऱ्याचदा त्यांच्यावर टीका व्हायची आणि ते टीका निरर्थक असायची, ही त्यांची खात्री होती. मग ते काय म्हणायचे की मी या टीकेला रोज उत्तर देत बसलो तर माझं काम हेच मला करत बसावं लागेल आणि माझं ध्येय जे ध्येय आहे, जीवित कार्य आहे, त्याकडे त्याला वेळच मिळणार नाही. म्हणून तुम्ही तुमच्या ध्येयावर निष्ठा ठेवून त्या दिशेनं कृतीयुक्ती करत सावधानतेनं, संयमानं, आत्मविश्वासानं, उत्साहानं नित्य कार्यरत राहणे हा तुमच्या यशाचा राजमार्ग आहे मित्रांनो. अशा विकृतीकडे, अशा विकृत लोकांच्या कृतीयुक्तीकडे तुम्ही दुर्लक्ष बऱ्याचदा करायलाही शिका आणि त्याला परमेश्वर माफ करो अशी भावना बाळगून तुमचं मानसिक शांतता, मानसिक संतुलन तुमचं बिघडू देऊ नका. कारण ज्या व्यक्तीचं मानसिक शांती बिघडते, मानसिक संतुलन बिघडते त्यांच्या विकृत वागण्यानं, तेव्हा तुम्ही काय होते की तुमचं आरोग्य खराब होऊन जाते, तुमच्या कृतीयुक्तीत ध्यान लागत नाही, मग जेवण्यात ध्यान लागत नाही, मग नीट झोप येत नाही, असं सगळं होते. त्यामुळं आपलं जगणं आपण धड करत गेलं तर उद्या तुमचा धडा होणार आहे, तुमच्याकडून लोक शिकणार आहेत. म्हणून आपलं जगणं धड करण्यावर फोकस करा. एवढं या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. पुढच्या भागामध्ये आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन आपल्यासमोर येणार आहेत. धन्यवाद.